आजचा आपला घटक आहे, आता लक्ष द्या, काळ. कोणता आहे? काळ. आता काळ शिकताना आपण एक बघायचं, काळ शिकण्या अगोदर आपल्या क्रियापद आलं पाहिजे. आता क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात. आपण शिकलोय. आता ह्याच्यामध्ये बघा, तीन वाक्य मी या ठिकाणी दिलेली आहेत. आराध्या चित्र काढते, आराध्याने चित्र काढले आणि आराध्या चित्र काढी, अशी तीन वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत. आता आपण त्या क्रियापदाचा व्यवस्थित क्रियापदाकडे बघायचं. पहिल्या वाक्यामध्ये बघा, काढते, आराध्या चित्र काढते, दुसऱ्यामध्ये काढले आणि तिसऱ्यामध्ये काढील. या तीन वाक्याचे व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की पहिल्या वाक्य सांगते आराध्या चित्र काढते, आता सध्या ती चित्र काढते, म्हणजे हा झाला वर्तमान काळ, आत्ता चित्र काढते ती. दुसरं वाक्य, आराध्याने चित्र काढले, काढले तिचं चित्र काढून पूर्ण झालेलं आहे, म्हणजे अगोदरच पूर्ण झालेले, अगोदर पूर्ण झाले म्हणून त्याला म्हणायचं भूतकाळ. आणि आराध्या चित्र काढील, काढणार आहे अजून, ती कधी काढणार आहे माहिती आहे का? नाही, पुढं कधीतरी काढणार आहे आणि पुढं कधीतरी काढणार आहे म्हणून त्याला म्हणायचं भविष्यकाळ, नंतर ती क्रिया घडणार आहे. म्हणून या तीन वाक्यावरून असा आपण बोध घ्यायचा आहे की काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, एक वर्तमान काळ, एक भविष्यकाळ आणि एक भूतकाळ. हे तीन प्रकार आपण कधी विसरायचे नाही. आता हे जे काळ आहे याच्यामध्ये बघा, वर्तमान काळ कशाला म्हणायचं, लक्ष द्या इकडे. वर्तमान काळ हा वर्तमान काळ, वर्तमान काळ म्हणजे काय? जी क्रिया आता घडत आहे तिला म्हणायचं वर्तमान काळ. आता मी काय करतोय? बोलतोय, म्हणजे मी सध्या वर्तमान काळात बोलत आहे, याला वर्तमान काळ असं म्हणायचं. सध्या जी क्रिया चालू आहे, मी जेवण करत आहे, कधी आता जेवण करतोय मी, म्हणून ते वर्तमान काळ झालं. तुम्ही मुले अभ्यास करत आहात, कधी? आता तुम्ही या क्षणाला अभ्यास करत आहात, म्हणजे क्रिया चालू आहे, त्याला म्हणायचं वर्तमान काळ. सध्या जी क्रिया चालू आहे त्या क्रियेला वर्तमान काळ असं म्हणायचं. त्यानंतर भूतकाळ. आता भूतकाळ कशाला म्हणायचं? जी क्रिया घडून गेली मागच, या क्षणापूर्वी, मागाशी मी बोलत होतो, मागाशी मी एक वाक्य सांगितलं मागाशी, म्हणजे ह्याच्या अगोदर जे आत्ताच्या क्षणाच्या अगोदर जे काही सगळं घडले ते भूतकाळ.
माझा जन्म 1984 साली झाला. झाला कधी? 1984 साली. म्हणजे भूतकाळात झालेला आहे. तुमचा सर्वांचा जन्म मागं झालेला आहे, बरोबर ना? म्हणजे भूतकाळात घडून गेलेला आहे. आता दुसरी गोष्ट बघा, मी नवीन शर्ट घेतला. कधी घेतला? मी चौथीत आल्यावर नवीन शर्ट घेतला, पाचवीत आल्यावर घेतला, सहावीत आल्यावर घेतला, अगोदर घेतलाय, बरोबर ना? किंवा आता मी शर्ट घ्यायला दुकानात गेलोय, आत्ता गेलोय लगेच, बरोबर ना? मग या ठिकाणी काय करायचंय? जी क्रिया मागं घडून गेलेली त्याला भूतकाळ असं म्हणायचं. पावसाळ्यात खूप पाऊस पडला, पावसाळ्यात पडलेला आहे, आता आहे का? नाही. सूर्य सकाळी उगवला, सकाळी उगवलेला आहे, आत्ता नाही. सकाळी उगवला तेव्हा तो वर्तमान काळ झालेला आहे, पण आत्ता उगून गेलेला आहे, तो पुढं मावळलेला आहे आता पुन्हा. प्रत्येक गोष्ट आपण ज्यावेळेस बघतो भूतकाळातली, घडून गेलेल्या गोष्टीला काय म्हणायचं? भूतकाळ असं म्हणायचं. सकाळी आजीने मला मारले, सकाळी मारले भूतकाळामध्ये. आता काय केलंय का? नाही. म्हणजे भूतकाळात ज्या घटना घडून गेल्या त्याला भूतकाळ असं म्हणायचं, मागं घडून गेलेल्या. आणि तिसरी गोष्ट आहे भविष्यकाळ. तिसरी आहे भविष्यकाळ. आता भविष्यकाळ कशाला म्हणायचं? जी घटना नंतर घडणार आहे. नंतर कोणती घटना घडणार आहे? तुम्ही मोठे होणार आहात, त्यानंतर कुठेतरी तुम्हाला नोकरी लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला चांगला पगार मिळणार आहे, हे भविष्यात आहे. पगार मिळाल्यानंतर तुमचं लग्न होणार आहे, म्हणजे हे तुमचं भविष्यातली स्वप्न आहे नंतर. म्हणजे जी घटना पुढे घडणार आहे त्याला म्हणायचं भविष्य काळ. मी उद्या परीक्षेला जाणार आहे, उद्या, उद्या जाणार आहे. थोड्या वेळाने मी चित्रपट पाहणार आहे. कधी पाहणार आहे? थोड्या वेळाने. आता पाहतोय का? नाही. आधी पाहिलाय का? नाही. मी थोड्या वेळाने पाहणार आहे. हे काय झालं? भविष्यकाळ. मी सोमवारी उपवास धरणार आहे. कधी धरणार उपवास? सोमवारी. मग तो सोमवार कधी आहे माहीत नाही. भविष्यात धरणार आहे, आपण धरलाय का उपवास? नाही. म्हणून ती घटना नंतर घडणार आहे, त्याला म्हणायचं भविष्यकाळ. अतिशय सोप्या पद्धतीत. पहिला वर्तमान काळ म्हणजे आत्ता क्रिया घडत आहे, भूतकाळ घडून गेले मागं, माहीत नाही कधी झाले ते, आणि भविष्यकाळ नंतर घडणार आहे किंवा नंतर होणार आहे. म्हणजे काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिला वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ आणि तिसरा भविष्यकाळ. अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे आणि त्याच्यावर जास्तीत जास्त सराव केला तर काळ ओळखणं अतिशय सोपं आहे. धन्यवाद.